nagpurच्या मिहान परिसरात फिरत असलेल्या बिबट्याला वनविभागाच्या पथकानं अखेरीस जेरबंद केलं. त्यानंतर त्याला सुखरूपपणे जंगलात सोडून देण्यात आलं. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. गेल्या काही दिवसांपासून nagpurजवळील मिहान परिसरात TCS कंपनीच्या आजूबाजूला बिबट्या फिरताना दिसत होता. त्याचे अनेक व्हिडिओ सोशल media वर व्हायरल होत होते. त्यामुळे या भागातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर या बिबट्याला पकडण्यासाठी हिंगणा, बुटीबोरी आणि सेमनेर हिल्स येथील वनविभागाच्या पथकांना तैनात करण्यात आलं होतं. तर या बिबट्यावर लक्ष ठेवण्यासाठी कॅमेरे ट्रॅप देखील लावण्यात आले होते. हा बिबट्या एका कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर त्या ठिकाणी पिंजरा लावण्यात आला. अखेर वनविभागानं लावलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या अडकला. त्यानंतर या बिबट्याला जंगलात सोडण्यात आलं. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.